है, लेकिन एक बार एक ही आदमी अंदर जाएगा और अंदर जाने के बाद में जो एक बाप की औलाद है उसे खुदा दिखेगा और जो दो बाप की औलाद है उसे गधा दिखेगा. पहिलं गेलं भपकतच आलं. बीरबल तेरे पैर दिखा क्यों? मैंने मेरी जिंदगी में ऐसा खुदा कभी नहीं देखा. एक म्हणतो क्या खुदा की लात है, दुसरा म्हणतो क्या खुदा का मुंह है, तिसरा म्हणतो क्या खुदा का पेट है. अकबराचा नंबर लागला, अकबर गेला आणि भपकतच आला. बीरबल तेरे पैर दिखा क्यों? मैंने मेरी जिंदगी में ऐसा खुदा कभी नहीं देखा. याला म्हणतात बाप दाखव नाही तर श्राद्ध कर. या जगात देव आहेच, तो मान्य करावा लागेल. अरे या झाडाचं पान जरी हलतंय ना तरी त्याची सत्ता आहे. मग त्याच्या प्राप्तीकरता प्रयत्न करायचे. मग किती टोकाचे प्रयत्न करायचे हो? नामदेव महाराज सांगतात, राजा तुझ्या घरात राहतो त्याची घरपट्टी भरतो, जे पाणी पितो त्याची पाणीपट्टी भरतो, जे लाईट वापरतो त्याचं वीज बिल भरतो. देवाचं कधी पत्र आलं का? ए बाबा मी दिलेल्या शरीराचा तू वाजवीपेक्षा जास्त उपयोग करून घेतला, एवढे एवढे पैसे तू स्टेट बँकेत भरून दे, आलं कोणाला पत्र? अजिबात नाही. मग देवान जर शरीर फुकट दिलंय, कुठला मोल नाही घेतला, कुठले पैसे नाही घेतले, मग त्याच्यावर प्रेम करत असताना, त्याच्यावर भाव ठेवत असताना हा देह गेला काय राहिला काय याचा विचार करू नका. अभंगाच्या प्रथम चरणात.
देह जाओ अथवा राहो, देह जाओ अथवा राहो,
देह जाओ अथवा राहो, देह जाओ अथवा राहो,
देह जाओ अथवा राहो, देह जाओ अथवा राहो,
देह जाओ अथवा राहो,
ए पांडुरंगी दृढ
पांडुरंगी दृढ
पांडुरंगी दृढ
पांडुरंगी दृढ
चरण सोडी सर्वथा, चरण सोडी सर्वथा,
असं नाही टाळ्या. अरे गुजरातमध्ये चांगलं जर गायलं ना एखाद्या गायकानं, लोक नोटा फेकतात, नोटा. तुम्ही टाळ्या तर वाजवा. हा? हा. गोड आवाज आहे महाराजाचा. नाव काय? वा वा. हा, मग हाथी के पाव में सबके भाव. सदानंद, सदानंद, सदानंद नाही का? नामदेव महाराज सांगतात राईट, धन्यवाद. देह जावो अथवा राहो. नामदेव महाराज जमला आता. देह राहावो आणि दृढ भाव. पण देह जावो आणि दृढ भाव कस काय? हे शरीर पाच महाभूतांनी बनलंय. चित जल पावक गगन समीरा पंच रचित अति अधम शरीरा. तुकोबाराय सांगतात पंचभूताचा गोंधळ केला एके ठाई मेढ. पृथ्वी आप तेज वायू आकाश, पाच तत्वानं हे शरीर बनलंय. आणि मेल्यानंतर सुद्धा या हिंदू धर्मामध्ये इतकं सूक्ष्म चिंतन आहे दादा. जे धर्मग्रंथ आपल्याकडे आणि जे नियम आपल्याकडे, ज्या गोष्टी आपल्या धर्मग्रंथात सांगितल्या ते इतरत्र कुठल्या धर्मग्रंथात सांगितल्यात नाही. अरे आपल्याकडे अशा अशा ग्रंथाची उपलब्धी आहे. इतकं सूक्ष्म चिंतन आपल्याकडच्या धर्मग्रंथांमध्ये. जिवंत माणूस कसा मारावा, मेलेला माणूस कसा जिवंत करावा, मेल्यानंतरचे सुद्धा संस्कार आहेत. आता मेलेला कसा जिवंत करावा मला माहित नाही, पण जिवंत कसा मारावा मला पक्क माहित आहे. ऐका ना, एखादा माणूस जर मरत नसेल, सारी भाऊबंदी त्याच्या मरायची वाट पाहते, त्याला खाली टाकलेलं राहतं, त्याची दुगदुगी चालू राहते, तो मरतही नाही उठतही नाही, त्याचे हाल होतात, त्याचा जीव जात नाही. तो माणूस मरावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर धर्मसिंधू नावाचा ग्रंथ सांगतो, लक्षपूर्वक ऐका. त्या माणसाचे पाय उत्तर दिशेला करा, त्याला झोपवा असं माराशी, त्याचे पाय उत्तर दिशेला करा, हातामध्ये गंगोदक म्हणजे गंगेचं पाणी घ्या, उजव्या कानाजवळ संकल्प सोडा आणि विष्णू सहस्रनामाचा जप करा. तो माणूस सुखाने मरतो.
फक्त हा प्रयोग घरी जाऊन आपल्या झोपेल सासू सासऱ्यावर करू नका. आणि जर सक्सेस झालाच, मी कीर्तनात सांगितलं असं सांगू नका. बरं, मा माणूस मेला, माणूस मेल्यानंतर माणसाचं प्रेत किमान तीन तास घरात ठेवा, किमान तीन घंटे. का बरं? इथून स्वर्गाचं अंतर नव्याण्णव लाख किलोमीटर आहे. माझ्यावर विश्वास ठेवा, नशीन तर मोजून या. तीन तासानंतर त्या प्रेताला बाहेर आणतात. ज्या प्रेताला जिवंतपणे अंगाला लावण्याकरता काळी माती मिळत नाही त्या प्रेताला भारी भारी साबणं वापरतात लोक. केली आंघोळ, ते प्रेत किरडीवर ठेवलं जातं, त्या प्रेताला सुंदर सजवलं जातं आणि त्याला आरती म्हटली जाते. तुमच्याकडे म्हणतात का आरती? तुमच्याकडे म्हणत नसतील प्रेताला, म्हणतात का? साप चुकीची पद्धत आहे ती. मड्याला देवाची आरती म्हणणं योग्य की अयोग्य ते तुम्ही ठरवा. ती माती आहे, त्याला देवाची आरती म्हणू नये, पण तुम्हाला पटत असेल तर म्हणा. आरती म्हटल्यानंतर त्याला बांधलं जातं. हे गावोगावी बांधणारे लोक सुद्धा स्पेशल आहेत, असं कच्चाटून बांधतात. सुरेश भाऊ वरच आला की काय? तुम्ही दोघी मिळून येत वाटतं. बरं, ते दुसऱ्याला शिकवा बरं. हा, असं कच्चाटून बांधतात. ते बांधायला सुद्धा डोकं लागतं, कोणती काठ कुठं मारली पाहिजे ते त्यांनाच कळतं. बरं, बांधल्यानंतर त्यांना सर्व नियम माहिती आहेत. बांधल्यानंतर त्या प्रेत्याच्या कमरेला पाच प्रकारचं धान्य बांधायचे पूर्वी. आता शॉर्टकट पीठ बांधतात. बांधतात की नाही? पीठ का बरं बांधतात? पीठ अशा करता बांधतात, घरापासून तर स्मशानभूमीपर्यंत मध्यंतरी एक जागा असते. सर्व महाराष्ट्रात त्या जागेला एकच शब्द आहे, त्याला म्हणतात विसावा. खरं तर तो नसतो विसावा, मरणाऱ्याच्या नावावर खांदेकरी दोन मिनिटं बसावा, त्याला म्हणतात विसावा. दिला तुम्ही विसावा. बरं, त्यात अजून एक गंमत आहे पहा. एक जण पुढं मटकं धरून चालतो. बाबाजी, एक जण मटकं धरून चालतो, काय म्हणतात त्याला तुमच्याकडे सुरेश भाऊ? पानड्या. आमच्याकडे त्याला म्हणतात आग्या. हा, तो पानडी. आता मला एक गोष्ट सांग, तुम्ही लय लय अंत्ययात्रा पाहिल्या असाल, लय लोकांच्या तुम्ही अंत्ययात्रेला गेले, मला फक्त एवढं सांगा, तो पानड्या का बरं बनवतात? दक्षिणेतले पाचशे रुपये देतो मी. पानड्या का बरं बनवतात? पानड्या बनवण्याच्या मागे फार मोठं वैज्ञानिक कारण आहे माईबाप, लक्षपूर्वक ऐका. पूर्वी माणूस मेला की मोबाईल नव्हता. एखादा माणूस नातेवाईकांना बोलवायला पायी पायी जायचं, नातेवाईक बोलून यायचं, तेव्हा प्रेत यात्रा व्हायची. मग छत्तीस छत्तीस घंटे ते प्रेत त्या घरामध्ये पडलेलं असायचं. मग ते लोक आले की त्या प्रेतावर सूक्ष्मातले सूक्ष्म किटाणू म्हणजे जंतू तयार व्हायचे.
आणि मग ते जंतू लोकांच्या अंगावर बसायचे, रोगराई पसरायची, लोक पुन्हा मरायचे. मग हे जंतू मारण्याची ताकद गाईच्या कुजलेल्या शेणात आहे. तुम्ही त्याला गौरी म्हणतात. ती गौरी तोडली जायची, मटक्यात भरली जायची, सर्वात लहान पोराच्या हातात ते मटकं दिलं जायचं आणि सर्वात पुढं चालवायचे. का बरं? तो पुढे चालला आणि त्याची उंची कमी लहान असल्यामुळे त्याच्या तो मटक्यातून निघालेला धूर मागं चालणाऱ्या लोकांच्या पायापासून तर डोक्यापर्यंत लागायचा. अंगावर बसलेले जंतू मरायचे आणि लोक रोगराईपासून वाचवायचे. मग आता तरी गाई पाडा, जर गाय जिवंत नाही राहिल्या आग्याच्या त्या पानड्याच्या मटक्यात का बकरीच्या लेंड्या टाक सांग. हा, किमान आपण मेल्यावर गाय लागते अशी तर गाय पाडा. आमच्याकडं तर एक नवीन पद्धत आहे, गाईच्या गौरीवर प्रेत जाळतात. तुमच्याकडे जाळतात की नाही माहित नाही. गाईच्या गौरींवर प्रेत जाळतात आमच्याकडे. आता खूप चांगली पद्धत आली. बरं, आणलं प्रेत तुम्ही स्मशानभूमीत, जर तुमच्या आईचं प्रेत असलं ना त्या जागेवर हळदीनं स्वस्तिक काढा, आईचं प्रेत डोक्याकडून पेटवा. वडिलांचं प्रेत असलं ना त्या जागेवर कुंकवानं स्वस्तिक काढा, वडिलांचं प्रेत डोक्याकडून पेटवा. पेटवत असताना मी सांगेल तुम्हाला, आपल्या भाऊबंदकीत कोणी मरू द्या, त्याला अंगठ्याने पाणी देत जा. का बरं? त्याच्या मुखाद्वारे आपले पित्र पाणी पितात आणि आपला पितृदोष जातो. धर्मसिंधू सांगतो, मी नाही सांगत. आपल्या भाऊबंदकीत कोणी मरू द्या, अंगठ्याने पाणी द्या. कारण का, आप इथं बसलेल्या ऐंशी टक्के लोकांना पितृदोष आहे. भूदेवा सांगतात ब्राह्मण बाबा, काय तुम्हाला पितृदोष आहे. मग पितृदोष कधी जातो? नारायण नागबली करा, पिंडदान करा. जो शंभर रुपये रोजानं कामाला जातो तो कधी पिंडदान नारायण नागबली करणार आहे? सोपा पर्याय. आणि पितृदोष लागतो तरी का बरं? तुमचे आणि माझे पूर्वज चंद्रलोकामध्ये राहतात, ते चंद्राचं अमृत खातात आणि चंद्राचं अमृत पितात. पण जेव्हा चंद्र हा कलेकलेने अमावस्येच्या दिशेनं प्रवेश करतो, चंद्राला तेज नसतं, तेव्हा आपले पूर्वज कोपतात, कारण ते वाफेचे भुकेले असतात. वाफ कळते ना तुम्हाला? वाफ कळते का? वाफ. ते विस्तवावर जेवण बनवतात, त्यातलं काढतात आणि ते विस्तवावर टाकतात. काय म्हणतात त्याला तुमच्याकडं? आगारी. आगाऱ्या सुद्धा लोकांनी आता चांगल्या ठेवल्या नाही. तुमच्याकडे आहे की नाही पद्धत माहित नाही बा. आमच्याकडं तर त्या आगारीत काही बी टाकतात, काही लोक बिडी टाकतात, कोणी पुडी टाकतं. अरे काही काही पापी तर असे पाहिले मी, दारू सुद्धा टाकतात. आमच्या गावात एक म्हातारी दरवाजाच्या आडून पोऱ्याला सांगे, बाळू तुझ्या पप्पाला ना बिडी आवडत होती, मग त्यानं कुडी कुचकरली आणि त्यात घातली. तुझ्या पप्पाला ना पुडी आवडत होती, मग त्यानं पुडी कुचकरली आणि त्यात घातली. तुझ्या पप्पाला ना विमल आवडत होती, त्यानं पुन्हा विमल आणली आणि त्यात घातली. तुझ्या पप्पाला ना ती पण आवडत होती, तो बिलाटीत गेला आणि बुचभर दारू आणली आणि त्यात टाकली. त्याला म्हणलं, बाळू तुझ्या पप्पाला बिडी आवडत होती, घाल त्याच्यात. पुडी आवडत होती, घाल त्याच्यात. विमल आवडत होती, घाल त्याच्यात. दारू आवडत होती, घाल त्याच्यात. मग तुझी आई पण आवडत होती. एकदा काय तो किस्सा मोडून टाक, पुन्हा रिकामी कामं ठेवूच नको काही शिल्लक. अरे आगारी पवित्र आहे, तिला अपवित्र करू नये, अशा गोष्टी त्यामध्ये टाकू नये बरं का. ती वाफ पवित्र असते, ती तिथपर्यंत जाऊ द्या. पण ऐका ना माईबाप, आपल्या अंगठ्याद्वारे पाणी द्या. का बरं? आपलं भविष्य आपल्या हातावर असतं प्रत्येकाच्या. या प्रत्येक बोटाचं वेगळं वेगळं महत्व आहे. माझ्याकडे वेळेचा अभाव आहे.